आपण ती प्रार्थना स्वामी महाराजांपुढं करणार आहोत. म्हणून स्वामी महाराजांसमोर ही प्रतिज्ञा आपण करणार आहोत. मी ज्यावेळेस ही प्रतिज्ञा प्रथमतः ते शब्द वाचेल, मग ते शब्द नंतर तुम्हीही वाचायचे आहे आणि त्यांना मनोमन ती प्रतिज्ञा किंवा ती प्रार्थना त्यांच्या चरणी रुजू करायची. हात जोडा सर्वांनी, डोळे मिटायचे, फक्त स्वामी महाराजांच्या चरणापाशीच मनोमन तिथं बघा. आता सुरुवात करत आहोत. श्री स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ
परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज,
परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, तुम्हीच आमचे गुरु, माता पिता, बंधू सखा, सर्वस्व आहात.
तुम्हीच आमचे गुरु, माता पिता, बंधू सखा, सर्वस्व आहात. या गोष्टींची जाणीव
या गोष्टीची जाणीव पदोपदी ठेवून तन मन धन द्वारे मी तुमची सेवा करीन.
पदोपदी ठेवून तन मन धन द्वारे मी तुमची सेवा करेन. या गुरुपौर्णिमेपासून
या गुरुपौर्णिमेपासून
पुढील येणाऱ्या गुरुपौर्णिमेपर्यंत
पुढील येणाऱ्या गुरुपौर्णिमेपर्यंत आपण माझे गुरुपद स्वीकारावे.
आपण माझे गुरुपद स्वीकारावे. महाराज, आपण माझ्या गुरुस्थानी आहात.
महाराज, आपण माझ्या गुरुस्थानी आहात.
तुम्हीच माझ्याकडून सेवा करून घ्या व प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मार्गांनी मार्गदर्शन मिळून माझी आध्या आध्यात्मिक उन्नती करा.
तुम्हीच माझ्याकडून सेवा करून घ्या व प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मार्गांनी मार्गदर्शन मिळून माझी आध्यात्मिक उन्नती करा.
मी आपल्या श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा मार्गाच्या
मी आपल्या श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा मार्गाच्या आचारसंहितेचे व नियमांचे काटेकोर पालन करीन.
आचारसंहितेचे व नियमांचे काटेकोर पालन करीन. परमपूज्य गुरुमाऊली
परमपूज्य गुरुमाऊली दिंडोरी दरबारातून जे काही सेवेचे आदेश देतील त्या प्रत्यक्ष सेवेत माझा सहभाग राहील व जास्तीत जास्त श्री स्वामी सेवेकरी बनविण्याचा अत्यंत भक्तिभावाने मी प्रयत्न करेन.
दिंडोरी दरबारातून जे काही सेवेचे आदेश देतील त्या प्रत्येक सेवेमध्ये माझा सहभाग राहील व जास्तीत जास्त श्री स्वामी सेवेकरी बनविण्याचा अत्यंत भक्तिभावाने मी प्रयत्न करेल. श्री स्वामी चरणार्पणमस्तु.
श्री स्वामी चरणार्पणमस्तु.